परिषदेमध्ये घोषणांचा पडलाय पाऊस. पत्रकार परिषदेत तब्बल आठ घोषणा आल्या करण्यात. बातमीपत्राची सुरुवात करूया साईबाबा संस्थानच्या बातमीपासून. नेहमीप्रमाणे साई संस्थानच्या पत्रकार परिषदेमध्ये घोषणांचा पाऊस पाडला गेलाय. यावेळी तब्बल आठ घोषणा करण्यात आलाय. पाहूया साई संस्थानचे अध्यक्ष सुरेश हावरे यांची पत्रकार परिषद.
शिर्डी साईबाबा संस्थान हे आंतरराष्ट्रीय तीर्थक्षेत्र असून या ठिकाणी भाविकांची नेहमीच गर्दी असते. देशातीलच नव्हे तर विदेशातील भाविक या ठिकाणी येतात आणि त्यामुळे साईबाबा संस्थानच्या वतीने साईबाबा समाधी शताब्दी महोत्सवानिमित्त विविध कार्यक्रमाचे आयोजन केले जाणार असल्याचे संस्थांच्या वतीने सांगण्यात आले. यावेळी आयोजित पत्रकार परिषदेत संस्थांच्या वतीने तब्बल आठ घोषणा करण्यात आल्या. त्यात पंधरा ऑक्टोबर दोन हजार सतराला इंटरनॅशनल साई मॅरेथॉनचे आयोजन केले जाणार असून समाधी शताब्दी उत्सवाचा शुभारंभ केला जाणार आहे. त्याचबरोबर महाराष्ट्रातील आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांच्या कुटुंबियांना उदरनिर्वाहासाठी रोजगार उपयोगी वस्तू दिल्या जाणार असून या योजनेचा शुभारंभ यवतमाळ जिल्ह्यापासून केला जाणार आहे. याचबरोबर I A S अकॅडमीची लवकरच सुरुवात होणार तर साई मंदिर कॅशलेस केले जाणार अशा घोषणांचा या पत्रकार परिषदेत समावेश करण्यात आलाय. तर पाहूया संस्थांची पत्रकार परिषद.
काही महत्त्वाचे विषय जे होते ते आज आणि गेल्या मीटिंगलाही डिस्कस झाले. तर energy production, green Shirdi, clean Shirdi, इकॉनॉमिक्सचे काही विषय, सोशल काही विषय, फार्मर्सला मदत करणे अशा संबंधितले विषय वेगवेगळे चर्चा करण्यात आलेली आहे. आणि साई बाबांची शताब्दी यावर्षी येते आहे, ऑक्टोबर दोन हजार सतरापासून सुरू होते आहे. तर पंधरा ऑक्टोबरला या कार्यक्रमांची सुरुवात होते आहे. पंधरा ऑक्टोबरला साई इंटरनॅशनल मॅरेथॉन याचं ऑर्गनायझेशन करण्यात आलेलं आहे आणि ही बेचाळीस किलोमीटरची धावपट्टी असेल, फुल मॅरेथॉन, एकवीस किलोमीटरचा हाफ मॅरेथॉन असेल आणि तीन किलोमीटरची साई दिंडी पण त्याच्यामध्ये असेल. पंचावन्न हजारपेक्षा जास्त धावक याच्यामध्ये सहभागी होतील असा एक अंदाज आहे आणि हा एक वर्ल्ड रेकॉर्ड स्थापित केला जाईल आणि ज्याने साईबाबांच्या शताब्दीच्या कार्यक्रमांची सुरुवात होईल. यासोबतच काही एनर्जी विषयक निर्णय झालेले आहेत. दहा मेगावॉटचं सोलर पॉवर प्लांट मंदिराच्या वतीने उभारण्यात यावं. मंदिराचं कन्झम्पशन जे आहे ते बारा मेगावॉटचं आहे आणि त्यातून दोन मेगावॉट विंड पॉवर आता जनरेट होते आहे मंदिराच्या वतीने. दहा मेगावॉट सोलर जर झाली तर मंदिर हे एनर्जीदृष्ट्या आत्मनिर्भर होईल आणि म्हणून हा एक निर्णय घेण्यात आला आहे की दहा मेगावॉट सोलर पॉवर प्लांट मंदिराच्या वतीने उभारावा. यासोबतच काही रिन्युएबल एनर्जींचा विचार करावा. पन्नास साठ हजार भक्त शिर्डीला दररोज येतात आणि यांच्या चालण्यातून काही एनर्जी निर्माण करता येईल का असा विषय चर्चेला गेला आणि ज्याला फ्लोअर एनर्जी, फूट एनर्जी असं म्हणता येईल, त्याचं डेमॉन्स्ट्रेशनही झालं. एका पेडलमधून साधारणतः दहा वॉटची एनर्जी जनरेट होते आणि असे दोन हजार पॅडल जर आपण लावले तर वीस किलोवॉट एनर्जी त्याच्यातून निर्माण होईल, ज्याच्यामध्ये दहा वॉटचे जवळपास दोन हजार बल्ब लागू शकतील. एवढी एनर्जी भक्तांच्या चालण्यामधून निर्माण होऊ शकते आणि ती एनर्जी निर्माण करण्याचा आणि त्याचा वापर करण्याचाही विचार मंदिराने केलेला आहे. यासोबतच गुलाब पुष्पांची बरीचशी आवक मंदिरामध्ये भक्तांकडून होते. बाबांना अर्पण केले जातात गुलाब पुष्प, माल माल्यार्पण केलं जाते. तर या गुलाब पुष्पांपासून स्थानिक बचत गटांच्या माध्यमातून साई रोज अगरबत्ती अशी निर्माण करावी की जे गुलाब अगरबत्ती, रोज अगरबत्ती ही भक्तांना आपल्या घरी घेऊन जाता येईल, भक्तांना ती उपलब्ध करून देण्यात देता येईल आणि आपल्या घरी एक मंदिरातला सुवास घेऊन भक्त त्या ठिकाणी जातील. साई वॅलेट एक नवीन प्रयोग करण्याचा विचार झालेला आहे की जेणेकरून साई भक्त घरून निघतानाच त्या साई वॅलेटमध्ये पैसे जमा करेल आणि तो जेव्हा शिर्डीत येईल तेव्हा त्याला राहण्याच्या व्यवस्थेसाठी काही पैसे खर्च करायला लागत असतील, काही जेवणासाठी लागत असतील, काही या ठिकाणी साहित्य खरेदी असेल, मंदिरात देणगी द्यायची असेल तर त्याला त्या साई वॅलेटमधून खर्च करता येईल, आपल्या मोबाईलमधून करता येईल. आणि सबंध शिर्डीमध्ये तो कुठेही फिरला तरी साई वॅलेट जे आहे हे सगळ्या ठिकाणी चालावं, सगळ्यांनी ते डाउनलोड करावं आणि अशा पद्धतीने हे साई वॅलेट काम करेल. एकंदरीत कॅशलेस व्यवस्था मंदिराच्या वतीने निर्माण करण्यात आलेली आहे. ग्रीन शिर्डी आणि क्लीन शिर्डी याला प्राधान्य देण्यात यावं आणि येणारा जो एक जुलैचा वृक्षारोपणाचा कार्यक्रम असतो तर त्यात मोठ्या प्रमाणात सहभागी होऊन दोन लाख झाडं वृक्षारोपण शिर्डीमध्ये करावं, ज्याच्यामध्ये शिर्डीचे सगळे चौक हरित होतील, रोडचे जे दुभाजक आहेत त्याच्यामध्ये वृक्षारोपण होईल आणि शिर्डीवरून नाशिकला जाणारे, नगरला जाणारे असे जे रस्ते आहेत, चारी बाजूने जाणारे रस्ते, या सगळ्या चारी बाजूने जाणाऱ्या रस्त्याच्या दुतर्फा चांगले झाडं लावण्यात यावेत, तर असे दोन लाख झाडं लावण्यात यावेत अशी योजना बनते आहे. I A S academy मागेच आपण अनाऊन्स केलेली आहे, तर त्याची आता इमारत रेडी झालेली आहे. या I A S अकॅडमीमध्ये U P S C, M P S सीचे training courses free of cost गरीब, गरजू, वनवासी, आदिवासी, मागासवर्गीय अशा विद्यार्थ्यांसाठी आपण सुरू करतो आहे. महाराष्ट्रात शेतकरी आत्महत्या हा विषय खूप चिंतेचा विषय झालेला आहे आणि त्यातही यवतमाळ जिल्ह्यात सगळ्यात जास्त आत्महत्या झालेल्या आहेत. मंदिर या सर्व आत्महत्याग्रस्त कुटुंबाच्या पाठीशी उभं राहणार आहे. त्यांना आपल्या जीवनात उभं करण्यासाठी, त्यांचं पुनर्वसन करण्यासाठी, त्यांना मदत करण्यासाठी त्या महिलांना आणि त्यांच्या मुलांना, आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांच्या मुलांना शिक्षणासाठी मंदिर मदत करणार आहे. अशा या क्षेत्रात काम करणाऱ्या अनेक संस्थांच्या सोबत सहकार्य करून ही मदत केली जाणार आहे. शेतकरी आत्महत्या होऊ नयेत असं मंदिर व्यवस्थापनाला वाटतं. साईबाबा चरणीसुद्धा आम्ही ती प्रार्थना करतो की बाबांनी महाराष्ट्रातल्या सगळ्या शेतकऱ्यांना शक्ती प्रदान करावी, येणाऱ्या संकटाला सामोरं जाण्याची ताकद द्यावी आणि आत्महत्येचा मार्ग त्याला स्वीकारावा लागू नये अशी परिस्थिती निर्माण करावी अशी साईबाबा चरणी आम्ही प्रार्थना करतो. परंतु दुर्दैवी घटना घडतात आणि त्या घडू नये याच्यासाठी प्रयत्न करणारे काही संस्था आहेत आणि घडल्या तर पुनर्वसनासाठी काम करणाऱ्या संस्था आहेत. अशा संस्थांना मदत करण्याचं काम साई संस्थान करेल. शेतकऱ्यांच्या पाठीशी भक्कमपणे साई संस्थान उभं राहील. आत्महत्या झालेले हजारो शेतकरी आहेत, पण टू बिगिन विथ एक हजार शेतकऱ्यांपासून हा प्रयोग सुरू करण्यात येईल आणि याची व्याप्ती जशा जशा संस्था पुढे येतील तशी तशी या योजनेची व्याप्ती वाढवता येईल.
संस्थान डायरेक्ट मदत करणार आहे की कसं आणि त्याचं स्वरूप काय असणार आहे?
कसं आहे, संस्थान स्वयंसेवी संस्थांच्या माध्यमातून मदत करेल, डायरेक्ट मदत करणार नाही आणि मदत ही आर्थिक स्वरूपाची असणार नाही. आर्थिक स्वरूपाची मदत फार काळ टिकत नाही, तर त्याला रिजनरेटिव्ह एक सोर्स मिळावा. म्हणजे उदाहरणार्थ एखाद्या शेतकऱ्या आत्महत्याग्रस्त शेतकरी कुटुंबाला बकऱ्या दिल्या तर बकऱ्यांचं पालन करून त्यातून तो आपला दर महिन्याचा उदरनिर्वाह करू शकतो. टेलरिंगचं एक कदा शॉप काढून दिलं, भाजीपा भाजीपाल्याची हातगाडी दिली किंवा दुभती गाय दिली, अशा पद्धतीने जेणेकरून त्याला व्यवसाय मिळू शकेल. तर अशा व्यवसाय स्वरूपी त्याला एक उद्योगाचं साधन, म्हणजे पैसे द्यायचे नाही पण पैसे मिळवण्याचं साधन त्याला द्यायचं, जेणेकरून त्याला कोणाकडे हात पसरवण्याची गरज राहणार नाही, अशा पद्धतीने मदत करेल.
आपला I T I आहे, त्यामध्ये असं काही तुम्ही कोटा निर्माण करणार का की आत्महत्याग्रस्त शेतकरी जे आहेत त्यांच्या मुलांना एक ठराविक सीट्स, असं काही तुमच्या डोक्यामध्ये आहे का?
असं करता येईल आणि असं करायला हरकत नाही. ती जी मुलं आहेत ती मुलं इथे येऊ शकले तर इथे त्यांना शिक्षण देऊ, पण तिथे ते जे शिक्षण घेत आहेत त्यांनाही शिक्षणासाठी मदत त्यांच्या ठिकाणी सुद्धा इथून केली जाईल.
त्या वीज निर्मितीपासून फक्त साईबाबा मंदिरालाच त्याचा उपयोग होणार आहे की शिर्डी गावासाठी होणार आहे?
हे वीज निर्मिती इथे नाही होणार, वीज निर्मिती कुठेतरी रिमोट एरियामध्ये होईल. ती वीज मंदिराला येणार नाही आहे, ती ग्रीडला जाईल एम एस सी बीच्या.
तिचा उपयोग काही आपल्याला घेता येणार आहे का?
तो मंदिरासाठी घेता येईल. मंदिराचं जे कन्झम्पशन आहे, आज बारा मेगावॉटचं मंदिराचं कन्झम्पशन आहे, बारा मेगावॉटचा खर्च पंधरा कोटी रुपये दरवर्षी वीज बिलामध्ये होतो, तर तो वाचून तो चार कोटीवर येईल, म्हणजे मंदिराची बचत त्याच्यामध्ये होईल.
प्रसादाचा जो दर्जा आहे, आहे आपल्याला आयसो जरी मार्क मिळाला असेल तरी आजही दर्जा अतिशय खराब परिस्थितीत त्या ठिकाणी दिसून येतो. याच्यात काही सुधारणा होईल का? म्हणजे आपण घोषणा करताय, हॉस्पिटल फ्री झालं, प्रसादालय फ्री झालं, फ्री देण्यावर आपला सपाटा आहे, मात्र तिथलं नियोजन जे आहे, मूळ जे आहे, त्याच्यात काही सुधारणा नाही.
हे असं आहे, हे निर्णय भावनेच्या भरात नाही केले जात. भावनेच्या भरात एखादा माणूस निर्णय करतो, सबंध कमिटी भावनेच्या भरात येणं शक्य नसते आणि म्हणून कमिटी असते. हा कॅल्क्युलेटेड निर्णय आहे आणि भक्तांना सोय व्हावी, सुविधा व्हावी अशासाठी तो निर्णय आहे. तो प्रसाद आहे म्हणून तो निर्णय आहे. मी स्वतः या प्रसादालयामध्ये जेवलेलो आहे, तीन वेळा तरी मी जेवलेलो आहे कॉमन प्रसादालयामध्ये. मला प्रसाद खूप चांगला वाटला. डेफिनेटली वेळोवेळी अडचणी येत असतील, मध्ये मशीन बंद झालं, मशीनमध्ये काही अडचणी असतील, मेकॅनिकल आयटम आहे, पोळीची जाळी कमी झाली, शेकल्या कमी गेली, थोडीशी कच्ची राहिली, असं वेळोवेळी होणाऱ्या ह्या गोष्टी आहेत आणि वेळोवेळी त्याच्यात सुधारणा केल्याही जात आहेत. परंतु प्रसाद अतिशय उत्तम आहे असं माझं मत आहे. आपण अवश्य प्रसादालयाचा
सर, प्रसादाला नाव नाही ठेवत आहे मी, प्रसाद अतिशय उत्तमच आहे. त्यातली जी निर्मिती पद्धती असेल किंवा ते तिथली जी वाटप व्यवस्था आहे ती आज अशी झालेली आहे, तुमच्याशी या गोष्टी कोणी शेअर करणार नाही, मात्र भक्तांना अशा गोष्टी ऐकाव्या लागत आहे का तू फुकट खायला आला तर फुकट खा ना, पैसे मोजले का, या गोष्टी सुद्धा त्याला ऐकाव्या लागत आहे. आणि हे फक्त आपल्या निर्णयामुळे झाले. तो पाच रुपये दहा रुपये भक्त द्यायला तयार होता, आज फ्री आहे, त्यामुळे काय झालं, आपलेच कर्मचारी आहे अशा पद्धती.
हिरवटपणा जो.
उर्मटपणा.
सर सर आणि दुसरं त्याचं असं झालंय का तिथले जे भक्त आहेत ते त्याचे व्हिडिओ व्हायरल करताय ह्या गोष्टीचे.
इकडे असेल, तिथे असेल या याचा.
बरोबर. आता हा असा आहे, म्हणजे वागण्याचे जे दोष आहेत हे अनेक ठिकाणी आहेत आणि संस्थांच्याही अनेक कर्मचाऱ्यांमध्ये हे दोष आहेत याची जाणीव व्यवस्थापनाला आहे. वेळोवेळी त्याचे उदाहरणही समोर आलेले आहेत. सुरक्षा रक्षकांचं वागणं, वाढपांचं वागणं, कर्मचाऱ्यांचं वागणं, उद्धटपणाचं वागणं कधी कधी झालेलं आहे. याचा अर्थ सगळेच कर्मचारी उद्धट आहेत असं नाही. आता सगळ्यांना लिखित वॉर्निंग्स दिलेल्या आहेत. कुठल्याही भक्ताशी आर्ग्युमेंट करायचे नाही, शिवीगाळ करायची नाही, ढकलाढकली करायची नाही, कोणाला हात लावायचा नाही, धक्का लावायचा नाही, अशा लिखित वॉर्निंग सगळ्यांना दिलेल्या आहेत. वेळोवेळी आपलं वागणं सुधारण्याच्याही सूचना दिलेल्या आहेत आणि मला असं वाटते त्याच्यात एक सत्तर ऐंशी पर्सेंट सुधारणा झालेली आहे. शंभर टक्के सुधारणा व्हायला थोडासा वेळ लागेल. सुधारणाला वाव आहे हे मी मान्य करतो, पण त्याचाही प्रयत्न प्रशासनाचा चालू आहे.
आत्ताच आपण संस्थांची पत्रकार परिषद पाहिली, यात अनेक घोषणा करण्यात आल्या. तर त्याचबरोबर साईबाबा समाधी शताब्दी महोत्सव अगदी काही महिन्यावर येऊन ठेपला असून तोपर्यंत किती योजना पूर्ण होतात आणि कशा पद्धतीने हेच पाहणे महत्त्वाचे आहे. ललित घोरपडे आणि किरण सोनवणीसह वर्षा फुंदे, एस पी चोवीस तास, शिर्डी.